सुनेने मुंबईतच राहावं अशी माझी इच्छा आहे. आणि सॉरी सॉरी
तुम्हाला माहिती आहे, जागतिक एक बैठक झाली आणि आता पुतीन नंतर कोण हे ठरलंय. आहे का तुमचा अभ्यास? कोणाचाच अभ्यास नाही ना? पुचार.
हा जर तू सिनेमाच्या आधी ऐकवला असतास.
खतम, bye bye, tata, good bye.
मी प्रमोशन्सची वाट बघत होते कारण मला ह्यांच्याबरोबर भरपूर हसायचं होतं.
अख्ख्या हिंदुस्थानात शोधून सापडाचो नाही असो झील, कळला तुका?
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि एनर्जेटिक टीम माझ्यासोबत आहे. कसे आहात सगळे?
मस्त, खाऊन पिऊन मस्त एकदम अगदी.
येस, आताच पेटपूजा झाली तर रिलॅक्स असाल. पण काय सांगणार, आता एक वेगळ्या धाटणीचा चित्रपट जेव्हा सर घेऊन येत आहे, त्यातली भूमिका कशी आहे आणि आम्ही आता विषय बघतोय की थोड्या वेगळ्या पद्धतीचा हा विषय आहे, सो त्या भूमिकेविषयी काय सर?
वेगळ्या पद्धतीचा अजूनपर्यंत कोणी आणला नसेल असा विषय आहे, पण तो सगळ्यांच्या हृदयाच्या जवळचा विषय आहे, प्रत्येकाच्या मनातला विषय आहे, प्रत्येकातल्या अरे आता हे खरंच आपल्या मनात होतं, आपण कुठेतरी बोलायला पाहिजे होतं, असा हा विषय आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या जवळचा मातीतला पिक्चर आहे. त्यामुळे माझी त्यामध्ये भूमिका, मी हिचा सासरा वंदना, हिचं नाव गौरी, माझं डबल नाही नाही गौरीचा सासरा असतो, मला मुलगा असतो आणि मुलगी असते, असं एक कुटुंब असतं, माझी बायको असते. आमचं एक वर्षानुवर्ष गावात राहिलेलं एक कुटुंब आहे <clears throat> आणि त्या कुटुंबाचा मी एक सदस्य आहे आणि त्या सदस्यामध्ये
बायको असते, मुलगी असते, मुलगा असतो, सून असते, कुटुंब असते.
तर ते असो.
सुनील सर नाही बोलत आहे, ही बिर्याणी बोलते. Sir please come come back.
तर असा एक चांगला पिक्चर आहे. पण सांगायचं असं की प्रत्येकाला मुंबईची ओढ आहे आणि ती ओढ ते टाळू शक शकत नाहीत, पण गावातले लोक ते हतबल झालेले आहेत की आता ह्यांना आवरायचं कसं. आणि मी सासरा असल्यामुळे सुनेने मुंबईतच राहावं अशी माझी इच्छा आहे. आणि sorry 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 cut sorry sorry sir sir असं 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 म्हणजे सून हे बिर्याणी बिर्याणीत काय होतं बघ जरा. माझ्या माझ्या सुनेने माझ्या सुनेने गावातच राहावं अशी माझी इच्छा आहे आणि मुलीसाठी मुंबईचा नवरा बघतोय.
त्यामुळे ही अशी ओढाताण असलेला बाप आहे मी. आणि बाकी काय सांगणार की हा अत्यंत उत्कृष्ट चित्रपट आहे, सगळेच मान्य करतील आणि आपल्या मातीतला चित्रपट आहे.
मला स्वानंदीला बघूनच असं
स्वानंदी स्वानंदी एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव, या चित्रपटाशी तुलाही बोलायचं आहे.
स्वानंदी काय
असो, पण विनोद बाजूला, पण हा खरं मनापासून बनवलेला चित्रपट आहे. खरं म्हणजे चित्रपट क्षेत्राबद्दल फार ज्ञान नसलेल्या लोकांनी एकत्र येऊन त्याचा खूप अभ्यास करून हा चित्रपट बनवलेला आहे. आणि आमच्यासारखी फार वरिष्ठ मंडळी, गुणवान मंडळी ह्या माणसांनी जमा केली. ही काय याची तारेवरची कसरत झाली असेल याला याचं यालाच माहिती. पण सगळ्या दृष्टीने एक काय म्हणतात त्याला, सांघिक ह्या चित्रपटाचं यश त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. कारण मी आधीच म्हणतो की हा चित्रपट यशस्वी झाला आहे ज्या क्षणी तो बनला गेला, आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी मनापासून केलेलं काम आहे. आणि सगळ्या दृष्टीने, म्हणजे पैशाच्या दृष्टीने सांगायचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला मिळालेल्या पैशातून आमचा चित्रपट जमल्यानंतर मला तो शेवटचा चेक मिळाला. त्याच्यानंतर कोविड लागला आणि पुढे काही काम नव्हतं आणि सगळं काम मी यांच्या, सगळं घर मी कुर्ला टू वेंगुर्लाच्या पैशावर चालवलं.
वा वा वा, हे नव्हतं माहिती मला.
त्यामुळे याचा मी खूप खूप आभारी आहे. म्हणजे माझे घरचे पण म्हणतील की आम्ही काय ते कोविडच्या दिवसात आम्ही काय गेलो आहोत, ही सगळं काम बंद आणि सगळीकडेच उलथापालथ झाली होती. पण कुर्ला कुर्ला टू वेंगुर्ल्याच्या पैशाने आम्हाला आधार दिला. आता मी झोपायच्या आत लगेच पटकन
हा, मी याच्या बाजूला बसणार नाहीये इथून पुढे.
सर मला असं वाटतं थोडीशी यांच्याकडे परत येण्याआधी एखादी कॉफी वगैरे होऊन जाऊ दे.
कॉफी आली तर
झोप सांडतीये.
मी ढकलतो आतमध्ये.
म्हणजे तू चित्रपटाचं फार ज्ञान नसलेल्या लोकांनी सर तुम्ही पब्लिसिटी करताय की
आम्ही गुणवान
अँटी पब्लिसिटी.
अरे आणि काय फिल्म बनवली
अरे मी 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 एफ टी I मधून काय शिकलेलं सगळं प्रशिक्षण, पाणी फाउंडेशन मध्ये आमिर खान सोबत जे काय ट्रेनिंग केलं सगळं गेलं मातीत. काय फार ज्ञान नाही याला बनवली.
मी तुझ्याबद्दल सगळ्याबद्दल.
आई गं. Oh, shit.
का माईक त्याच्या हातात दिलास तू?
पण
आपण परत नव्याने घेऊया. सर, तुम्ही परत या पॅव्हेलियन मध्ये आणि परत बोला. हे सगळं हे एकदम अँटी झालं सगळं आपलं.
आयुष्य मला आता
हा, सून मुंबईला झाले वाटतं.
हे असं ठेवा, हे असं राहू दे.
मला खरंच आता असा प्रश्न पडला की सेटवर कसं असेल सगळं.
आई ग, तू इमॅजिन करू शकतेस?
हे ना हे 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 ना जेवल्या जेवल्या बोला असं जे आपल्याकडे चालतं ना, त्याच्यामुळे झालेलं आहे.
करेक्ट.
आणि ही बिचारी म्हणत होती नका जेवू, साधा जेवा, आम्ही आपले हादडले बसून.
आणि त्याच्यात बळीचा बकरा मी झालो ना असं.
चालेल.
पण पाणी फाउंडेशन मध्ये काम केल्यावर आमिर खान सरांनी जेव्हा ही फिल्म पाहिली तेव्हा मला प्रतिक्रिया ऐकायची की त्यांची प्रतिक्रिया काय होती पहिल्यांदा.
आमिर सरांनी अ, सगळ्यात पहिलं तर मला, मी पाणी फाउंडेशनमध्ये चार वर्ष काम केलं असल्यामुळे कारणाने अ, थोडं त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन जे काही व्हायचं त्याच्यामध्ये अनेक गोष्टी त्यांच्याकडून पण शिकायला मिळायच्या. त्यांचं जे कामाकडे बघण्याचा अप्रोच आहे, एखादा आम्ही एखादी स्क्रिप्ट कधी रेकॉर्ड करत असू तर प्रत्येक सेंटेन्स सेंटेन्स त्याचा अर्थ समजून घेणं, मग असं याचा काय अर्थ होतो, मग याचा हे असं चेंज केलं तर असं होईल का वगैरे. तर या प्रोसेसमधून गेलो असल्याकारणाने मला माहिती होतं की या माणसाला जर सिनेमा दाखवायचा असेल तर आपल्याला किमान तो व्यवस्थित झालेला असला पाहिजे. मी प्रामाणिक राहून मला जे समजत होतं त्याप्रमाणे केलं. त्यांना जेव्हा दाखवण्याची संधी आली तेव्हा थोडंसं धाकधूक होतं मनामध्ये की काय होतंय काय नाही होतंय, पण काय माहिती नाही, त्यांना हा थोडा कॉन्फिडन्स होता माझ्याबद्दल कदाचित की चांगला बरा बनवला असेल सिनेमा, म्हणून त्यांनी काही निवडक लोकांना बोलवलेलं पाहायला तिथे सिनेमा. आणि सिनेमा झाल्यानंतर ते म्हणाले की माझी मीटिंग आहे विजय, मी सिनेमा झाल्यानंतर पटकन निघेन आणि तुला मग मी फोनवरती प्रतिक्रिया देईन. मे बी कदाचित थोडे लोक कॉन्शियस पण होतात ना असं, पण मला सांगायला बरं वाटतं की सिनेमा झाल्यानंतर ते जवळजवळ एक ते दीड तास सिनेमाबद्दल बोलत होते आणि खूप चांगलं बोलले. एंडबद्दल त्यांनी चर्चा केली, त्याच्यामध्ये काही करेक्शन्स सजेशन्स सुचवले, ते आम्ही नंतर इम्प्लिमेंट पण केले. सो बरं वाटतं जेव्हा आपण ज्या व्यक्तीला परफेक्शनिस्ट म्हणून ओळखतो, ज्या ज्या सिनेमाकडे आपण खूप चांगल्या पद्धतीनं पाहतो, जे लोक लाईक करतात, आवडतात लोकांना, त्या व्यक्तीने आपल्या सिनेमाचं एवढं कौतुक करणं हे माझ्यासाठी मोठी गोष्ट होती.
पण कुर्ला टू कुर्ला टू वेंगुर्ला या चित्रपटाचं नावही एक युनिक आहे. सो मला या नावामागची ती गोष्ट आहे ना ती जाणून घ्यायची, आणि तसंच या चित्रपटाची टॅगलाईनही खूप अट्रॅक्टिव्ह आहे. त्या टॅगलाईन मागेही काहीतरी कहाणी हे मी ऐकलंय.
ॲक्च्युली पुण्याला Red F M Marathi film festival होता तेव्हा आता पुण्यामध्ये तसं काही ओळखीचा क्राऊड नाही आहे माझा. लोक थोडंसं कुर्ला टू वेंगुर्ला टायटल अट्रॅक्टिव्ह वाटलं म्हणून आले असतील कदाचित बघायला, मला माहिती नाही कसं, पण जवळजवळ पाचशे ते सहाशे लोकं आलेली त्यावेळेला सिनेमाला. आणि त्याच्यानंतर लोकं इतकी एक्सायटेड झाली, प्रत्येक आम्ही म्हटलं बघूया बाईट शूट करूया, जर चांगला वाटला तर आपल्याला त्याचा फायदा होईल पब्लिसिटीसाठी. तर त्याच्यामध्ये लोकं भरभरून बोलली आणि त्याच्यामध्ये एक व्यक्ती पटकन बोलून गेला की सर माती आणि नाती जोडणारा सिनेमा आहे. आणि आम्हाला असं वाटलं की काय या माणसाने एका वाक्यामध्ये आपल्या सिनेमाचं पूर्ण जे सत्व आहे ना ते सांगितलं. आणि आम्ही म्हटलं की ही आपल्या सिनेमाची टॅगलाईन आहे. सो ती टॅगलाईन आहे. कुर्ला टू वेंगुर्ला एक तर <clears throat> विषय हा आहे की गावातल्या मुलांची न होणारी लग्न, मुंबईत होणारं विस्थापन, तर बॅकड्रॉप कोकणाचा असला तरी सगळ्या महाराष्ट्रातल्या गावांमध्ये हा प्रॉब्लेम आहे. सो आम्ही म्हटलं काय कॅची टायटल होऊ शकतं, तर एक तर आम्ही ज्या स्क्रिप्टचं जे काम करत होतो ते योगायोगाने आम्ही त्यावेळेला वेंगुर्ल्यामध्ये होतो. एक या फिल्मचे जे रायटर आहेत अमरजीत आमले, ते स्पंदन चळवळ, स्पंदन परिवार सिनेमा म्हणून म्हणून एक चळवळ चालवतात आणि त्या चळवळीच्या माध्यमातून ते ग्रामीण भागात वर्कशॉप्स घेतात आणि मुलांना ट्रेन करतात फिल्म मेकिंगमध्ये. वेंगुर्ल्यात त्यांचं वर्कशॉप चाललेलं त्यावेळेला आणि आम्ही पॅरलली ही स्क्रिप्ट डेव्हलप करत होतो. तर म्हटलं वेंगुर्ला एनिवे आपल्याकडे इतकं सुंदर नाव आहेच, तर मग कोकणा कोकण बहुल एरिया काय आहेत मुंबईमध्ये, तर म्हटलं कुर्ला, मग कुर्ला टू वेंगुर्ला कसं टायटल होईल असं ते सरांच्या डोक्यात आलं आणि म्हटलं अरे हे खूपच इंटरेस्टिंग टायटल आहे, let's go for it.
वा. वीणाताईंना विचारायचंय, ताई एका ब्रेक नंतर इंडस्ट्रीत पुन्हा एकदा काम करायला येणं आणि अशा पद्धतीची एक स्क्रिप्ट हातात येणं, काय विचार होते तेव्हा की हा ही ती गोष्ट आहे जी मला आता करायची आहे आणि ती मी करणार आहे?
हम्म. <laughs> नाही, खरं तर उलटं झालंय. कुर्ला टू वेंगुर्लामुळे हा ब्रेक जो काही म्हणजे चित्रपटातला ब्रेक, काम बंद नव्हतं, माझी एक पूर्ण मालिकामध्ये झाली होती, अ, दोन अ, खूप आधी केलेले चित्रपट रिलीज झाले होते, त्यामुळे काही ना काही होत होतं. पण हा काही ब्रेक मी ठरवून घेतला होता, म्हणजे सोशल मीडियापासून जरासं दूर किंवा फिल्मबद्दल सुद्धा ओव्हरऑल सुद्धा की सिलेक्ट करताना जरा थांबूया, उगाचच नको करूया असं वाटून सुद्धा थांबले होते. ओव्हरऑल जे झालंय की अ, जो ज्या कुठल्या कारणाने हा ब्रेक पडला तो ह्या चित्रपटाने जर सुरू होत असेल, त्यांनी माझं काम पुन्हा सुरू होत असेल आणि ब्रेक बंद होत असेल, तर ह्याहून चांगली गोष्ट कोणी प्लॅन नाही करू शकत, हे घडून येतं. तर I am very happy. कुठलं
पण या एका भूमिकेकडे, या ज्या चित्रपटातल्या भूमिकेकडे एक सामान्य स्त्री म्हणून कशा पद्धतीने पाहिलं जातं?
प्रत्येक बाईला वाटतं ना, म्हणजे लग्न ही तिच्या आयुष्यातली अतिशय महत्वाची गोष्ट आहे. लग्न कुठे होतं, कसं होतं ह्याच्यावर पुढचं सगळं ठरणार असतं. लग्न, मुलीचं लग्न ही केवढी महत्वाची गोष्ट असते, केवढी गंभीरतेने घ्यायची बाब असते. ह्या सगळ्यामध्ये तिचं मत काय, तिच्या इच्छा काय, इथपासून तिचा संघर्ष असतो. त्यामुळे आपल्याला नवरा छान मिळू दे की की मग मला अनेक गोष्टी चांगल्या मनासारख्या करता येतील असं अनेक जणींचं स्वप्न असतं.
हो.
मला वाटतं प्रत्येक सामान्य स्त्रीला माझ्या जे पात्र आहे गौरी, तिच्यामध्ये हेच सापडेल की आम्ही एका गावात जन्माला आलो किंवा एका भागात जन्माला आलो आणि आमची स्वप्न ही हे म्हणजे कुर्ला आहे, आमचा जन्म किंवा आम्ही जे जिथे घडलो ते वेंगुर्ला आहे. आता हा जो स्वप्नांना गवसणी घालण्याचा प्रवास आहे त्याच्यामध्ये जी दमछाक होते, त्याच्यात कधी कधी एक पाय पुढे असतो आणि एक पाय मागे तुम्हाला खेचत असतो. त्यातलं जे द्वंद्व आहे ते प्रत्येक स्त्रीला भिडण्यासारखं आहे.
येस. पण वीणाताई, लास्ट टाइम आपण भेटलेलो तेव्हा बोललेलो की सेटवर फक्त दिग्दर्शकाचा आवाज असायचा, ते खूप मस्तीखोरही आहे जरी खूप स्ट्रिक्ट असे दिसत असले तरी.
हो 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 हो.
मला ते किस्से ऐकायचे, कसे होते एकंदरीत सगळं सेटवर?
डोळ्यातच दिसून येईल.
<laughs>
<laughs> स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट असा नाहीये विजय, पर्टिक्युलर आहे. म्हणजे त्याचा आवाज, एक महत्वाची गोष्ट म्हणजे सकाळी नऊ ते रात्री बारा सेम टोन असतो. तो कधी थकलाय त्याचा आवाज आणि एनर्जी कमी झाली असे जनरली जे दिग्दर्शक, ज्या दिग्दर्शकांना हे जमतं ना, they are कमाल, म्हणजे त्यांनाच ते काम जमू शकतं. तर तो स्ट्रिक्ट नाहीये, पर्टिक्युलर आहे. त्याला हवं तसं काम होईपर्यंत, शॉर्ट होईपर्यंत तो तुमच्याकडनं काम करून घेतो. That's why film इतकी छान आहे. आणि विनोद बुद्धी जी म्हणजे अशक्य आहे. मला जेव्हा कळलं की विजय अदरवाईज त्याचं वाचन, त्याचा एकूण आवाका सगळ्या समजण्याचा, त्याचं चित्रपट हे बघितल्यानंतर जेव्हा त्याचे विनोद सुरू होतात तेव्हा आश्चर्य वाटतं, विजय हा तू आहेस? <laughs> हो हो, उत्कृष्ट. बघा नंतर एक राऊंड होऊ द्या.
आम्ही भोगले
त्याला म्हणजे स्वानंदीही सांगेल काही किस्से.
भोगले. नाही नाही असं काही नाही, पण हा मी- आता आता माझी वेळ आली वाली.
नाही बोल
नाही आता हे तयार आहे.
आता हे तयार आहे.
नाही पण अं, असं मी त्याला म्हणायचं, अरे विजय इतकी सुंदर फिल्म तू डिरेक्ट केली, असं वाटत होतं हे काय जोक मारतोयस तू, अत्यंत पीजे, म्हणजे शाळेत आपण पीजे सांगायचो ना एकमेकांना, असे काहीतरी पीजे होते. काय मला त्या दिवशी त्यांनी सांगितलं, गाडीत आपण दहीहंडीच्या प्रमोशनला जात होतो तेव्हा,
रशियावर सध्या कोण राज्य करतंय?
हा हे ऐका तुम्ही पण ऐकाच.
हा.
रशियावर कोण राज्य करतंय सध्या?
पुतीन.
हा, तुम्हाला माहिती आहे जागतिक एक बैठक झाली आणि आता पुतीन नंतर कोण हे ठरलंय.
पुतीन पुतीन.
आहे का तुमचा अभ्यास?
मी आता बोललो.
कोणाचाच अभ्यास नाही ना?
पुचार.
तुला माहिती होतं याच्याबद्दल?
पोस्टर पोस्टरवरून नाव काढून टाका. पोस्टर वरून नाव काढून टाका.
या एक्सप्रेशनला पण माईकची गरज आहे.
मी तो मोठी जाणार
हा जर तू सिनेमाच्या आधी ऐकवला असतास
तर नाकारला असतो चित्रपट, नाकारला असतो.
तर मी नाही, तर तू जे आम्हाला सांगत होतास ना हे करू नका ते करू नका, तर आम्ही ते केलं असतं.
आता म्हणजे डबिंग मध्ये तरी करूया, पण तेही नाही आता.
आता तुमचा बाण सुटलाय, आता फिल्म रिलीज होतीये.
बरोबर तू संधी साधली.
हेच माझं, हेच मला मी बरोबर मला माहिती होतं काय, कारण असं काहीतरी सेम ही म्हणाली असं काहीतरी बोलतो तो, पण तो खूप अत्यंत वेल अवेअर, खूप त्याला माहिती आहे त्याला काय हवंय, आणि मला असं वाटतं काय हवंय ह्याच्यापेक्षा काय नकोय ह्याची त्याला खूप क्लॅरिटी आहे. त्यामुळे सॉर्टिंग आउट सोपं होतं. आमच्या काही रिॲक्शन्स असतील, काय असतील, त्याला <clears throat> जे मिळालं हे त्याला कळल्यानंतर मग तो एकही शॉट घेत नाही, किंवा जर मिळालं नसेल तर त्याच्यासाठी तो शंभर रिटेक्सही घेईल. त्याच्या मला असं वाटतं त्याच्या व्यक्तिमत्वातच जी वॉर्मथ आहे ना, जे जे जो प्रेमळ, इतका प्रेमळ आहे ना तो, ते ह्या स्क्रिप्टमधनं, या पात्रांमधनं आणि या चित्रपटातनं सुद्धा ऑडियन्सपर्यंत पोचतं, म्हणून इतकी आवडते फिल्म मला असं वाटतं. बघा, आता झूम करा तसं हा मी मी मॅनेज केलंय.
गुड गुड गुड, कमाल.
हा
थोडी डुलकी लागणार
काय आहे, मी जसा आहे तसाच आहे, त्यामुळे त्याच्यात काहीच विशेष नाही आहे. मला असं वाटतं की ही जी सगळी नटमंडळी आहेत ना, मी फर्स्ट टाइम फिल्म मेकर होतो. फार सहज हे मला दाबू शकले असते की तू पहिल्यांदा बनवतोयस रे, आम्ही एवढं काम केलंय सगळं, किती म्हणजे अनुभवी लोक आहेत ही सगळी. पण सिरियसली म्हणजे हे जे हे मी हे मी शिकलो की <clears throat> तू सांग तुला काय हवंय ते आम्ही करतो, तू सांगितलं नाही हे नकोय आम्ही नाही करत. तर हे जे यांनी इतक्या या लेवलचं जे कॉपरेशन केलं ना, अदरवाईज काय आपण बघतो, सॉरी, चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांचे सिनेमे फसतात असं, पण मी खूप त्या मानाने नशीबवान ठरलो की मला जे हवं होतं ना ते सगळं या लोकांनी केलं.
हा, कारण काय आहे ना, तू अ, अ, तसं आम्हाला बोललास, समजवलं चित्रपट, आणि त्याच्यावरनं लक्षात आलं की या चित्रपट बनवण्यामागे तुझा खूप अभ्यास आहे. उगा असं कोण उठून आणि चित्रपट बनवतोय, एक, एक वन लाईन स्टोरी सापडली आणि आपण बनवतोय असं नाही आहे. त्यामागे तुझा खूप अभ्यास दिसला, अ, तुझं कौशल्य दिसलं, अ, कलावंतांना हाताळण्याचं, ते, ते, अ, आम्ही पुढे कॅरी केलं.
Thank you.
हा, आणि आता जवळजवळ झोप उडवली आहे मग.
पण स्वानंदी, पहिला चित्रपट जेव्हा आता येणार आहे प्रेक्षकांसमोर, दडपण थोडं तरी आहे आता?
दडपण नाही ग, दडपण नाही. मला हा पिक्चर शूट करताना अत्यंत मजा आणि अत्यंत आनंद मिळालेला आहे. मी प्रमोशन्सची वाट बघत होते कारण मला ह्यांच्याबरोबर भरपूर हसायचं होतं, त्यामुळे तेही माझं भरपूर चाललेलं आहे. मला मी एक दिवस आजारी होते आणि मी येऊ शकणार नव्हते, तर माझा जीव वर खाली होत होता, प्लीज मला प्रमोशनला जायचंय असं चालू होतं माझं. तर मला ज्या गोष्टींनी इतका आनंद दिलाय त्याचं मला दडपण नाही घ्यावं असं वाटत आहे. मला सेलिब्रेट करायचंय की ही फिल्म येते.
पण मला एक आतली गोष्ट कळाली की स्वानंदी सोबत या सेटवर खूप मोठा प्रँक झालेला, सो मला तो जाणून घ्यायचा आहे.
अरे यार, अरे काय, मला खूप त्रास दिला ह्या मुलांनी. अं, प्रल्हाद प्रल्हाद अं, साईंकित, अमेय आणि शेखर ह्या चौघांनी मिळून मला अत्यंत त्रास दिला.
अमेय.
आम्ही एका रिसॉर्टमध्ये राहत होतो. सुंदर जागा होती, अगदी अगदी निसर्गरम्य. सकाळी उठल्यावर फक्त झाडं आणि असं शांत छान होतं. पण मी शहरातली मुलगी असल्यामुळे मला आजूबाजूला सिमेंट, पोल्युशन, गाड्या हे सगळं लागतं. ते नसलं तर मला जरा मी अनकम्फर्टेबल होते. अशा पाली भिंतीवर वगैरे प्रदूषण नसलं की मला थोडा श्वास घ्यायला त्रास होतो. त्यामुळे त्याच्यामुळे तिकडे एकदम शांत, रात्री हॉर्नचा आवाजच नाही, ट्रक्स हायवेतनं जातात वगैरे काही आवाजच नाही, शांत. तर मला जरा झोप लागायची नाही आधीच. त्यात मी काहीतरी आवरत होते, पाणी पित होते, तर काहीतरी ह्या सगळ्यांचं शूटिंग चालू होतं लांब. मी एकटी त्या मोठ्याच्या मोठ्या अनेक एकरच्या रिसॉर्टवर एकटी रूममध्ये होते आणि माझ्या खिडकीच्या बाहेर सुळसुळ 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 असे झाडांच्या झावळ्या, पानं अशी इकडनं तिकडे जायला लागली. म्हटलं हे काय आवाज येत आहेत? मग माझ्या मेन डोरवर ना कुई असे काहीतरी आवाज यायला लागले. दुसऱ्या खिडकीत ना वगैरे असे आवाज यायला लागले. मग मला एक फोन आला ज्यावर एक काहीतरी असं कोणीतरी बोलत होतं आणि कोणीतरी जोरात मृदुंग ढाण ढाण असं रॅन्डमली आदळत होतं. असं मला ह्यांनी इतकं घाबरवलं आणि ऑब्व्हियसली मी घाबरले की मी विजयला फोन केला, शूटिंग मध्ये होता तो, काय झालं? म्हटलं मी घरी चालले, मला त्रास देतायत हे सगळेजण इकडे. मग मग यांनी कुठल्या तरी एका प्रोडक्शनच्या माणसाला पाठवलं आणि हीच होती आमची ही कार्टी मुलं. बरं प्रल्हाद आणि सायंकीचं तो शूटिंग चालू होतं, ते फोनवरनं डायरेक्ट करत होते ह्यांना की असं करा.
तिथे ते गाईड करत होते.
मग काही नाही, मग मी फोन करून जाम झापलं.
पण त्याच्या दुसऱ्या दिवशी काय झालं? दुसऱ्या दिवशी सेटवर एकटं राहणं तुझं मुश्किल झालेलं ना?
नाही, मग दुसऱ्या दिवशी मी बस सांगितलं मी एकटी थांबणारच नाही इकडे, मी इधर शूटिंगला असेन किंवा इथे माझ्याबरोबर कोणीतरी असेल अजून, मी एकटी नाही.
हे टीम वर्क होतं.
<laughs> पण वैभव सर, यात एक वेगळी भूमिका आहे, मॅच मेकर तुम्ही या आहात. कशा धाटणीचे आहात खरं तर मॅच मेकर या चित्रपटात तुम्ही?
काय नाही, तो विनोदी आहे आणि त्याने गावात अनेक लग्न जुळवलेली आहे. आमचा लहानपणापासूनचा स्नेह आहे, आम्ही मित्र आहोत एकमेकांचे, लंगोटी यार. तर मी याच्या मुलाचं लग्न जुळवून दिलेलं आहे आणि मुलीचं जुळवण्याच्या मार्गावर आहे, तोच माझा उद्योग आहे. मला एक मुलगा आहे आणि त्यांची पुढे एक प्रेम कहाणी आहे. तर हा लग्न जुळवणारा असा त्या गावामध्ये माणूस आहे. तर हे कॅरेक्टर आहे.
तो तुमचा तुमचा डायलॉग बोला ना,
कुठला?
हा,
तो हिट होणार आहे सर.
आयुष्य नाही हिंदुस्थानात
हा, हिंदुस्थानवर.
अख्ख्या हिंदुस्थानात शोधून सापडा चोरया असो झील, कळला तुका?
हो.
हा,
जेवढ्या मुली बघून दिल्या, जेवढी मुलं बघून दिली, त्यांचं एकच पालुपद आहे, अख्ख्या हिंदुस्थानात असं सापडणार नाही दुसरा.
वा. पण सर आता कुडाळमध्ये आम्ही होतो आणि तो प्रसंग तुम्ही ऑलरेडी सांगितलाय, पण जेव्हा असं कोणी दुसरं मॅच मेकर असतं आणि तो जेव्हा ते असं म्हणतो ते कार्ड तुमच्याकडे घेऊन येतं, तेव्हा काय रिएक्शन होते साधारण तुमचे जे कुडाळमध्ये घडलेलं तेव्हा?
काय नाही, माझ्या रिॲक्शन काही नाही, ओके ओके म्हणून मी ठेवून दिलं असतं. पण आजूबाजूला जे ऐकणारे लोक होते
ते संधी साधू होते सगळे.
त्यांनी उचलून धरला किस्सा.
त्यात सुकन्याताई होती, तिने डायरेक्ट लोकांना मेसेज, फोन, फोटो सगळं पाठवून दिलं तिने.
हा, नाही, कर्म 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 शेवटी आपल्याकडे येतं ते.
नाही, पण काय नाही, त्यांनी काय तुम्हाला कार्ड दिलं ते काय?
येस.
आम्ही सगळे बसलो होतो, तू होतीस तिकडे तेव्हा, आणि तिकडे एक माणूस आला साधारणतः साठीच्या आसपासचा, आणि तो म्हणाला हे कार्ड ठेवा.
हो हो हो.
आणि मी बघितलं तर ते वधूवर सूचक मंडळाचं कार्ड होतं. तर मी म्हटलं, सुकन्या म्हणे काय काय दिलं? म्हटलं काय ते वधूवर सूचक मंडळाचं. अय्या, असं केलं त्यांनी तिकडेचा. त्यावर त्या माणसाने काय म्हणावं, म्हटलं अहो माझं झालंय लग्न, नाही पण लागेल कधी माहीत नाही.
असं फिरली रिक्षा सगळीकडे.
पण या सगळ्यासोबत या चित्रपटाचं एक जे गाणं रिलीज झालंय ते सध्या खूप गाजतंय. सो मला त्या गाण्यामागची कथा जाणून घ्यायची खरं तर.
अं, ते गो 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 तुझ्या गोवाचं नाव काय. हो, म्हणजे आता सध्या खूपच अ, वाजतंय ते गाणं सगळीकडे. आणि अ, पण ते गाणं प्लॅन्ड नव्हतं. म्हणजे आम्ही अ, चित्रपटाचा क्लायमॅक्स डिझाईन करत होतो आणि एक मुमेंट हवी होती, ज्या मुमेंटला म्हणजे शेव चित्रपटाच्या शे चित्रपटाचा जो शेवट आहे ना तो खूप असा अंतर्मुख करणार आहे. आणि आम्हाला असं वाटत होतं की अरे यार, याच्यानंतर ना एक काहीतरी मुमेंट असली पाहिजे, जी मुमेंट आहे ना मुल लोकांना त्या कॅरी फॉरवर्ड करेल ती फिलिंग. सो आम्ही जस्ट विचार करत होतो की काय करायचं तिकडे, आणि आम्हाला ती मुमेंट सुचली आणि अ, ती चित्रपटात तुम्ही बघालच. आणि त्याच्यानंतर त्या सिच्युएशनला एक गाणं तयार करायचं होतं. जो गीतकार ज्या चंचल काळे आहेत त्यांना आम्ही ही सिच्युएशन सांगितली. त्यांनी खूप सुंदर प- एक थोडा वेळ घेतला आणि नटून सजून नऊवार नेसून नाकात नथनी घालून ये, हातात चुडानी गळ्यात साखली पायात जोडवी घालून ये.
वा.
मी म्हटलं वा, हे मस्त आहे. अक्षय खोत जो आपला संगीत दिग्दर्शक आहे त्याला सांगितलं आणि त्याने काय फॅन्टॅस्टिक ट्यून बनवली त्याची. आणि अ, आता सध्या खूपच चांगलं वाजतंय ते गाणं, मजा आली ते गाणं. ते गाणं आम्ही प्लॅन नव्हतं केलं पण ते तयार झालं.
खूप छान. पण आता वेंगुर्लाच झालंय, तर मालवणी भाषा आहे. सो लास्ट टाइम काही जण नव्हते, आपण गेम खेळलो होतो. सो मी आत्ता फक्त दोन म्हणी आणल्यात. सो ते ऍक्ट करून दाखवायच्या, ते ओळखतील. मग एक त्यांनी ऍक्ट करायचं, एक तुम्ही ओळखाल.
स्वानंदी, हे तुम्हाला ना तू प्रँक करते मला.
स्वानंदी.
प्रँक कसला, मी तर विनंती करते.
आधी वाचून दाखवा मग करून दाखवा.
खाऊन रूप येत नाही आणि शेंबूड पुसून सर्दी जात
<laughs>
एकच करूया, एकच. एक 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 दोन.
नाही. दोन, एक तिकड नाही येणार.
परत एकदा.
तो बदला घ्यायला दुसरं
एक तू ऍक्टिंग करणार,
खाऊन
पाहिजे ना.
एक वैभव ऍक्टिंग करणार, पण मला ओळखताच येणार नाही.
रूप येत नाही आणि शेंबूड पुसून सर्दी जात नाही.
हो.
बापरे, बरंच मोठं लांब आहे.
हम्म.
ए नाही ग, येणार नाही.
पण छान आहे.
नाही, लांब आहे.
किती शब्द आहेत?
बरेच शब्द आहेत.
हम्म.
किती शब्द आहेत बघ जरा.
हम्म. हम्म.
अगं निबंध असेल.
बापरे.
अकरा अकरा ते बारा.
अकरा शब्द शब्द आहेत अकरा.
हो.
त्यातले शेवटचे शेवटून कितवा मला सांगतो, मी सांगतो.
शेवटून पाचवा.
पाच.
पाचवा शब्द.
शेंबूड.
सर्दी.
सर शेंबूड.
सर्दी का शेंबूड?
शेंबूड का सर्दी?
शेंबूड.
शेम
सर्दी ना, शेंबूड.
पुसला, गळत नाहीये शेंबूड,
नाक वाहते.
नाही.
नाक वाहते.
हम्म, हम्म,
हा हा
पडला,
हम्म,
शेंबूड, सर्दी. हा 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 नाक
हम्म,
पुसला.
शिंकरलं.
हम्म.
झोप लागत नाहीये, घोरतोय,
शिंक.
शिंक शिंक येत नाहीये.
शिंक येत नाही.
हम्म, हम्म.
नाक शिंकून तोंडाला परत नाक पुसलं, पुसला,
शेंबूड पुसला, नाक पुसलं. शेंबूड पुसला, नाक पुसलं.
शिंकरून शिंकरून नाक पुसलं,
शेंबूड शिंकून नाक पुसलं.
शेंबूड पुसला, शेंबूड पुसला.
शेंबूड पुसला,
हा हा हा, अच्छा हा, काहीतरी कशाला तरी शेंबूड पुसला म्हणतात ना.
बरं, आधीच
हा, आधीच.
हम्म.
हा, शेंबूड पुसला बरोबर आहे.
मोदक, मोदक,
गणपतीला काय देतो आपण?
हम्म.
मोदक,
हा, बोलू शकता, हिंट देऊ शकता.
आणि मोदकावर काय टाकतो आपण?
तूप,
तूप
हम्म.
तूप
तूप खाल्लं
खाल्लं, तूप खाल्लं, शेंबूड पुस
खाल्लं, तूप खाल्लं तरी
रूप
रूप नाही येत,
सुंदर सुंदर दिस,
नाही आलं. तूप खाल्लं तरी रूप नाही आलं.
हा.
हा,
तूप खाल्लं तरी रूप नाही आलं, शेंबूड पुसला,
शेंबूड पुसलं तरी काहीतरी नाही आलं.
सर्दी नाही गेली.
हा.
शेंबूड पुसला तरी सर्दी नाही गेली.
फक्त हे हे असं होतं, तूप खाऊन रूप येत नाही आणि शेंबूड पुसून सर्दी जात नाही.
करेक्ट.
ओ
सो आता एक तिकडनं येणार आहे.
नाही नाही,
नाही
नाही नाही, असं नाही. आवाज येतोय ना की असा माईक मला इकडे तिकडे करायचा.
नाही नाही, बरोबर येतो.
सहा शब्द.
सहा शब्द आहेत.
हम्म.
आता मी हे केलं तर तुमच्या लक्षात नाही आलं.
नाही सर, असं नाही.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हम्म.
पहिला शब्द सांग.
परत मोजू.
हो, नाही, बस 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 बस.
हा.
पहिला शब्द
वैभव, मी कोण आहे?
शरीर, शरीर, तन, काया,
पुरुष,
देह,
चामडी,
देह,
शव,
श शरीरच्या जवळ जाणारा, श
सापळा, अंग,
अंग, अंग, अंग, अंग,
अंगात नाही जोर,
हा,
अंगात नाही बळ,
अंगात नाही बळ, आणि म्हणे मला
अंगात नाही बळ,
आपलं म्हण.
अंगात नाही बळ, आणि मला मला आपलं
आणि काय मला काय?
नाही मला आपलं म्हण,
बळ,
अरे अंगात नाही पडलं कशाला कोण आपलं म्हणेल?
तेच ना,
अंगात नाही बळ, अंगात नाही बळ, चल घरी पळ.
अंगात नाही बळ म्हणजे आपलं म्हण.
हा हा.
हा बरोबर आहे, चल पळ आहे, पळ आहे, अंगात नाही बळ आणि पळ मध्ये शोधायचंय.
पळ आहे,
ओके, चिमटा,
अंगात नाही चिमटा काढून
चिमटा काढून पळ, अंगात नाही बळ, चिमटा काढून या भाई यार.
अंगात नाही बळ, चिमटा काढून पळ. क्या बात आहे, वा वा
पाय लावून पळत.
Thank you, thank you,
वा वा,
Thank you so much.
चला.
चिमटा काढून पळ आणि मला आपलं म्हण. नवीन पुढच्या गेम मध्ये ही नवीन म्हण ऍड करा.
येस, नक्कीच. सो खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारून.
अंगात नाही,
वा वा वा.
Thank you so much आणि
thank you so
Thank you.
खूप मजा आली.
much, thank
Thank you.
जाता जाता मी पुन्हा सांगेन, आपण ज्यासाठी इथे जमलोय, एकोणीस सप्टेंबरला आमचा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघायचा, ज्याचं नाव आहे कुर्ला टू
अंगात नाही बळ. हा.
Vengurla.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.